आज दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी पोलीस स्थापना दिनानिमित्त पोलीस विभागामार्फत अकोट व तेल्हारा तालुक्यातील एकूण 12 शाळा महाविद्यालय यांनी सत्यम पॅलेस अकोट येथे महिला सुरक्षा, सायबर क्राईम व पोलीस विभागावर आधारित देश का रक्षक कार्यक्रमात सहभाग घेतला व त्यांनी स्पर्धेमध्ये वरील विषयावरील आपले कार्यक्रम सादर केले. ते सादर कार्यक्रम हे दिनांक 2 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान सदर शाळा महाविद्यालय आपले कार्यक्रम अकोट उपविभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी 44 ठिकाणी सादर करण्यात आले. तसेच वरनमूद शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या शस्त्र जसे की SLR rifle, carbine machine gun, pump action gun, gas gun, pistol, gas grenade अशा वेगवेगळ्या शस्त्रांची विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. तसेच पोलीस विभागाच्या इतिहास, डायल 112, सक्षम उपक्रम, सायबर क्राईम, दामिनी अशा वेगवेगळ्या विषयांचे बॅनर तयार करून त्यांची प्रदर्शनी सादर करण्यात आली व वरील शाळांचे सर्व विद्यार्थ्यांना सदर विषयावर सर्वांगीण माहिती देण्यात आली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष हे माननीय श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला, तसेच श्री मनोज लोणारकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट, श्री अनमोल मित्तल, सहाय्यक पोलीस अधीक्षक अकोट, श्री सुनील चव्हाण, तहसीलदार अकोट, तसेच श्री सुनील पांडे, प्राचार्य, श्री शिवाजी महाविद्यालय अकोट यांच्या हस्ते कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन झाले. तसेच सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त त्यांचे प्रतिमेला हार अर्पण करण्यात आले. शाळा महाविद्यालयांनी सादर केलेल्या कार्यक्रमाचे परीक्षण श्री मनोज लोणारकर, SDO Akot व श्री सुनील चव्हाण, तहसीलदार अकोट यांनी केले. प्रथम पारितोषिक सेंट पॉल कॉन्व्हेंट अकोट, द्वितीय पारितोषिक भाऊसाहेब पोटे अकोट व तृतीय पारितोषिक लोकमान्य टिळक उमरा, तालुका अकोट यांना प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमाकरिता अकोट शहरातील शांतता समिती सदस्य, पत्रकार बांधव व प्रतिष्ठित नागरिक तसेच विविध शाळांचे शिक्षक व विद्यार्थ्यांनी असे एकूण 600 लोकांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता पोलीस निरीक्षक श्री किशोर जुमनाके, श्री उलेमाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राठोड, श्री ठाकरे तसेच अकोट उपविभागातील सर्व अधिकारी, अंमलदार व RCP अंमलदार यांनी परिश्रम घेतले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.